नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक छान अशी पालेभाजी तयार करणार आहोत, ती म्हणजे मेथीची भाजी. तर ही आहे बारीक मेथीची भाजी. तर ही कशी करायची चला तर मग पाहूया. मेथीची भाजी दोन पद्धतीची असते, एक मोठी मेथी असते आणि ही बारीक मेथी आहे. तर ही बारीक मेथीची भाजी खूप छान लागते. तर ही भाजी जी आहे तर ही स्वच्छ धुवावी लागते आणि खूप काळजीपूर्वक धुवावी लागते, कारण ह्यामध्ये माती थोडी रेती असते. तर ही कशी स्वच्छ करायची ते दाखवते. तर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आता ही जी पेंडी आहे मेथीची तर ती कट करायची आणि आता यामध्ये ही मेथी जी आहे ती यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे बघा मी असं कैचीने कट करून घेतलं. मेथीची जुडी जी बांधलेली आहे तर ती कट करून बाजूला काढायचं आणि पाण्यामध्ये चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. तर ही मेथी जी आहे तर ही रेतीमध्ये उगवली जाते, तर त्यामुळे रेती माती जी असते ती यामध्ये असते. तर असं अशा पद्धतीने जर स्वच्छ केलं तर जी माती किंवा रेती असते तर ती तळाला जाऊन बसते आणि आपली भाजी व्यवस्थित स्वच्छ होते. तर इथे बघा मी एकदा स्वच्छ धुवून करून घेतलेली आहे. असं तीन ते चार वेळेला स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्यातली माती किंवा रेती असेल ती निघून जाईल आणि भाजी जेव्हा आपण बनवतो आणि जेव्हा खातो त्यावेळेला ती अजिबात दाताखाली चरचर लागणार नाही. तर इथे मी एकदा धुवून घेतले. आता पुन्हा एकदा मी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी टाकून दिलं. आता या पाण्यामध्ये परत एकदा ही मेथी घातलेली आहे, परत चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे बघा मी स्वच्छ धुवून घेते. तर ज्यात यातलं जर काही अजून रेती माती असेल तर ती यामध्ये निघून येते. तर इथे बघा मी अशी स्वच्छ धुवून घेतले. तर अशा पद्धतीने मी अजून एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे बघा स्वच्छ पाणी व्यवस्थित स्वच्छ आलेलं आहे, याचा अर्थ त्यातली रेती जी आहे ती निघून गेलेली आहे. ही भाजी तीन ते चार वेळेला स्वच्छ धुतल्यानंतर एका चाळणीमध्ये ही गाळत ठेवायची, म्हणजे त्यातलं पाणी एक्स्ट्रा जे असतं ते निघून जातं. इथे मी पुरणाच्या जाळीवरती ही भाजी ठेवली होती, गाळून घेतले बघा पाणी. आता ही भाजी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तर थोडी थोडी भाजी घ्यायची आणि छान अशी बारीक चिरून घ्यायची. इथे मी व्यवस्थित सगळी अशी भाजी जी आहे ती छान अशी बारीक चिरून घेते आहे. इथे बघा मी आता सगळी भाजी जी आहे ती छान अशी व्यवस्थित चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. बारीक मेथीची भाजी तयार करताना या मेथीला थोडंसं तेल जास्त लागतं, त्यामुळे भाजी खूप छान लागते. तर कढईत तेल घालायचं, तेल चांगलं गरम झालं की यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही हिरव्या मिरचीच्या ऐवजी मिरचीचा ठेचा वापरू शकता. इथे मी चार मिरच्या घेतल्या होत्या बारीक चिरून. मिरची तेलात फुटते त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची. यानंतर जिरं घालायचं आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. तर ह्या भाजीला कांदा भरपूर प्रमाणात घालायचा, त्यामुळे भाजी खूप छान लागते. तर इथे मी तीन मोठे कांदे घेतले होते आणि बारीक छान चिरून घेतले होते. कांदा छान परतून घेतला की आता यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यावर ते छान परतून घ्यायचं. आता यामध्ये घालायची आहे आलं लसूणची पेस्ट. तर इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घातले, छान ती देखील परतून घ्यायची आहे. तर कांदा आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाही आहे, अगदी ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आता घालायची आहे मेथीची भाजी जी बारीक चिरून घेतली होती.
तर आता ही छान अशी परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटं अशी चांगली परतून घ्यायची आहे. तर ही भाजी बनवताना बरेच जण म्हणतात की भाजी कडवट होते. तर यामध्ये घालायचं आहे गरम पाणी एक वाटीभर, जी भाजी शिजण्यासाठी लागणारं आहे पाणी. तर इथे वाटीभर पाणी घातलं आहे आणि छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही भाजी तयार केली तर अजिबात कडवट होणार नाही, खूप सुंदर लागते भाजी. ही भाजी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे वीस ते पंचवीस मिनटं चांगली शिजवून घ्यायची. तर आता इथे बघा, मी ही भाजी झाकण लावून एक वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घेतलेली आहे. ही भाजी शिजवण्यासाठी जास्त वेळ लागतो. तर आता इथे बघा, पंचवीस मिनिटानंतर ही भाजी छान अशी शिजलेली आहे आणि मंद आचेवरतीच ही शिजवायची. आणि आता इथे बघा, ही व्यवस्थित शिजली आहे. तर ही शिजली आहे कशी ओळखायची, तर भाजी अशी हाताने दाबून बघायची, जर करकरीत लागली तर समजायचं अजून थोडा वेळ लागणार आहे. तर इथे भाजी नव्वद टक्के शिजलेली आहे, अगदी थोडीशी बाकी आहे शिजायची. तर इथे मी आता परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे बारीक किसलेलं खोबरं. तर हे ओलं खोबरं आहे, तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. यानंतर यामध्ये घालायचा चाट मसाला, छान आंबट गोड अशी चव येते. आणि आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे, नव्वद टक्के शिजलेली आहे. तर आता ही परतून घेतल्यानंतर परत झाकण लावून एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर आता एक पाच मिनटानंतर बघूयात. तर बघा, मस्त अशी भाजी शिजली आहे. जे पाणी आपण घातलेलं होतं एक वाटी, तर ते वाटीभर पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि भाजीसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मस्त छान घमघमाट सुटला आहे. बघा किती छान दिसत आहे. आता वरून मस्त कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त अशी ही मेथीची पालेभाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण डबा भरूयात. बघा, मस्त अशी गरमागरम मेथीची भाजी किती सुंदर दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते आणि लहान मुलांना ही आवर्जूनच खायला घालायची. याचबरोबर मी इथे लसूणची चटणी दिलेली आहे आणि चपाती. तर ही लसूणची चटणी मेथीच्या भाजीवर पेरून देखील खाल्ली तरी खूप सुंदर लागते. तर मस्त असा हा मधल्या सुट्टीतला मुलांचा डबा खाण्यासाठी तयार झाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा.